आज पंतप्रधान नरेंद्र मोदी महाराष्ट्र दौऱ्यावर आहेत. यामध्ये त्यांनी सकाळी nashikमध्ये आगमन केलं, त्यानंतर nashikमध्ये त्यांनी रोड शो केला, त्यानंतर ते काळाराम मंदिरात गेले आणि काळाराम मंदिरात नतमस्तक झाले. पंतप्रधानांचा हा दौरा म्हणजे लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराचा महाराष्ट्रात एक प्रकारे शुभारंभच होय. या दौऱ्यामध्ये सर्वात महत्त्वाचा विषय आहे तो म्हणजे मुंबईतील अटल सेतू. देशातील सर्वात लांब सागरी पुलापैकी एक असलेला अटल बिहारी वाजपेयी शिवडी ते न्हावाशेवा सेतूचं उद्घाटन त्यांच्या हस्ते होणार आहे. एक प्रकारे महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीपूर्वी महायुतीने डाव साधला असल्याचे बोललं जात आहे. मग या अटल सेतूची एवढी चर्चा का होतीये, याची नेमकी खास वैशिष्ट्ये काय आहेत जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश आणि आपण सर्वजण पाहताय NavaRashtra. मंडळी, अटल सागरी सेतू हा महाराष्ट्राच्या विकासातील मैलाचा दगड ठरणार असून यामुळे मुंबई आणि नवी मुंबईतील प्रवास सुखकर होणार आहे. मुंबईकरांना नवी मुंबई गाठण्याकरिता किंवा नवी मुंबईकरांना मुंबईत रस्तेमार्गे येण्याकरिता किमान 2 तासांचा वेळ लागतो. मात्र या सेतूमुळे मुंबई आणि नवी मुंबईतील प्रवास हा केवळ 20 मिनिटात करणं शक्य होणार आहे. समुद्रावर 22 किलोमीटरचा हा पूल उभारण्यात आला असून या पुलावरून मुंबई ते नवी मुंबई हे अंतर कापण्यासाठी केवळ 20 मिनिटं लागणार आहेत. भारताचे माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्या नावावरून याला अटल सेतू असं नाव देण्यात आलंय. हा देशातील सर्वात लांब सागरी पूल असेल, ज्याची लांबी 21.8 किलोमीटर अर्थात 21 किलोमीटर 800 मीटर असेल. हा 6 लेन रोड ब्रिज आहे. या पुलाचा 16.5 किलोमीटर भाग मुंबईच्या समुद्राच्या वर तर 5.5 किलोमीटरचा भाग जमिनीच्या वर बांधण्यात आला आहे. या पुलावरून केवळ कारमधून प्रवास करता येणार आहे. समुद्रावर बांधलेल्या देशातील सर्वात लांब पुलावरून प्रवास करणाऱ्या कार चालकाला 250 रुपये टोल आकारण्यात येणार आहे, असे मागील आठवड्यात झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंजूर करण्यात आले. दोन शहरामधील अंतर कमी करण्यासाठी या प्रकल्पावर 21,200 कोटी रुपयांचा खर्च करण्यात आला आहे. त्यापैकी 15,100 कोटी रुपये कर्ज म्हणून घेण्यात आले आहेत. हा पूल दक्षिण मुंबईतील शिवडी येथून सुरू होईल आणि एलिफंट बेटाच्या उत्तरेला ठाणे खाडी ओलांडून न्हावाजवळ चिर्ले गावात संपेल. MMRDAच्या त्रैमासिक अहवालात जानेवारी मार्च 2023 कारसाठी टोलची रक्कम 240 रुपये ठेवण्याचा हेतू होता. या संदर्भात जपान इंटरनॅशनल कॉर्पोरेशन एजन्सीकडेही अहवाल पाठवण्यात आला होता. मंत्रिमंडळ बैठकीपूर्वी आदित्य ठाकरे यांनीही ट्विट करून या टोल फ्री ठेवण्याची मागणी केली होती. मात्र महाराष्ट्र शासनाने 250 रुपये टोल लावण्याचा निर्णय घेतला. अटल सागरी सेतूच्या बांधकामासाठी 1,65,000 ton steel, 96,250 N structural steel, अशा प्रकारे तसेच कॉन्क्रीटचा देखील वापर करण्यात आला आहे. हा सेतू अधिकाधिक मजबूत करण्यासाठी MMRDAने अत्याधुनिक आणि परदेशी अशा ऑर्थोट्रॉपिक स्टील डेक तंत्रज्ञानाचा वापर केला आहे. OSD या परदेशी तंत्रज्ञानाचा पहिल्यांदाच भारतात या प्रकल्पावर वापर करण्यात आला आहे. 21.8 किलोमीटर लांबीचा सागरी सेतूत 70 ऑर्थोट्रॉपिक स्टील डेक 160 ते 180 मीटरचे स्पॅन यात बसविण्यात आलेले आहेत. त्यामुळे मच्छीमारांना आपल्या बोटी नेणे सहज शक्य होणार आहे. तर OSDमुळे हा पूल पुढील 100 ते 150 वर्ष सागरी सेतूला कोणताही धोका नसणार असल्याची माहिती समोर आली आहे. अटल सेतूवर अत्याधुनिक वाहतूक नियंत्रण यंत्रणा देखील बसवण्यात आली आहे. सुमारे 400 कॅमेरे वाहनावर नजर ठेवणार आहेत. यामुळे वेगमर्यादेचे उल्लंघन करणारी वाहने काही सेकंदात कॅमेऱ्याच्या नजरेत कैद होणार आहेत. या पुलावरून ताशी 100 किलोमीटर वेगाने वाहने धावणार आहेत. अटल सेतूवरून दोन प्रकारचे टोल नाके असतील, पण सुरुवातीला सरकारने इथे ओपन टोलिंगची सुविधा ठेवली आहे. ओपन टोलिंगमध्ये कोणालाही थांबावे लागणार नाही. यामध्ये पॉवरफुल अशा RFID स्कॅनरमार्फत तुमच्या गाडीवर लावलेल्या स्टिकरला तो स्कॅन करून टोल तुमच्या अकाउंटमधून वसूल करेल. सुरुवातीला एक महिना या ओपन टोलिंगचा प्रयोग केला जाणार आहे. यानंतर यामध्ये काम अडथळे आले, अडचणी येत असतील तर त्याबाबत विचार देखील केले जातील. सागरी सेतूवर मॅनेजमेंट सिस्टीम बसवण्यात आली आहे, जे भारतातील अत्याधुनिक ट्रॅफिक मॅनेजमेंट सिस्टम आहे. यामध्ये 190 थर्मल कॅमेरे आहेत, कारण यामध्ये धुके आले किंवा विजिबिलिटी कमी झाली तरीही हे कॅमेरे टिपू शकतील. गाडी थांबेल, खराब झाली आणि किंवा गाडीतून कोणी उतरले तरी हे कॅमेरे ते टिपू शकणार आहेत. निश्चित केलेल्या वेगमर्यादेपेक्षा अधिक वेगाने जर कोणी गाडी चालवत असेल तर ते देखील या कॅमेऱ्यामध्ये टिपले जाईल. या अशा प्रकारे अत्याधुनिक अभियांत्रिकीचा आविष्कार असलेल्या अटल सेतू पुलाचं आजपासून उद्घाटन होणार आहे पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते आणि त्यानंतर ते स्वतः पुलावरून प्रवास करणार आहेत. यावर तुम्हाला नेमकं काय वाटतं? अटल सेतूवरून तुम्हाला प्रवास करायला आवडेल का? नक्की कमेंट करून सांगा. अशाच प्रत्येक माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा NavaRashtra. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.